नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
बसवेश्वर सर्कल मित्रपरिवार व नगरसेवक जगदीश पाटील यांच्या विशेष प्रयत्नाने पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विशेष निधीतून कौतम चौक येथील श्री बसवेश्वर सर्कल परिसराच्या 25 लक्ष रुपयांच्या सुशोभीकरण कामाचे उद्घाटन रविवार दिनांक 28 जानेवारी रोजी सायंकाळी डॉक्टर शिवरत्न शेटे सर यांच्या शुभहस्ते बसवेश्वर महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे पूजन करून व प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते धार्मिक विधी व कुदळ मारून करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना अक्षय अंजिखाने म्हणाले की श्री बसवेश्वर सर्कल परिसराची गेल्या अनेक वर्षांपासून पद्मगोंडा परिवार निस्वार्थ भावनेने निगराणी राखतात. कैलासवासी ओंकार पद्मगोंडा बालपणापासून बसवेश्वर महाराजांच्या प्रती श्रद्धेने दर रविवारी निरंतर पूजन व स्वच्छता राखण्याचे काम करत होता. मात्र काही वर्षांपूर्वी ओंकारचे दुर्दैवी अपघात निधन झाले व ही बसवेश्वर महाराजांची सेवा ओंकारचे मोठे बंधू गुरुराज पद्मगोंडा व वडील भीमाशंकर पद्मगोंडा यांनी पुढे अखंडपणे सुरू ठेवली. मात्र सोलापूर शहर स्मार्ट होत असताना श्री बसवेश्वर सर्कल परिसर देखील स्मार्ट व्हावा ही खंत ओंकारच्या मनात नेहमी असायची व ही खंत त्याने बसवेश्वर सर्कलचे अक्षय अंजिखाने व सागर अतनुरे यांच्याकडे बोलून दाखवली होती व ओंकारचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अक्षय अंजिखाने, सागर अतनुरे व जगदीश पाटील यांनी सोलापूरचे तत्कालीन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना भेटून बसवेश्वर सर्कल परिसराचे सुशोभीकरण संदर्भात निवेदन देऊन व्यथा मांडली व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी तात्काळ निवेदनाची दखल घेत जिल्हाधिकारी व महापालिका प्रशासन यांना संबंधित सुशोभीकरण कामासंदर्भात प्रस्ताव देण्याचे आदेश दिले व या कामाचे कार्यारंभ आदेश लवकरात लवकर देण्यास सांगितले.
माझं फार सूक्ष्म निरीक्षण असतं. मी बॅनरवरती बघितलं, कैलासवासी ओंकार पदमगोंडाचा फोटो दिसला. पायाच्या दगडाला विसरायचं नाही. ज्या बसव भक्तांनी इथं स्वच्छता मोहीम सुरू केली होती त्याचं स्मरण करणं हे या कार्यक्रमाचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य नमूद करू इच्छितो. आज इथं व्यासपीठावर अनेक पक्षाचे मान्यवर आहेत. सर्व मान्यवर उपस्थितांमध्ये सुद्धा व्यासपीठावर उपस्थित असलेल्या तोलामोलाची माणसं समोरही आहेत.
नगरसेवक जगदीश पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना सदरचा निधी आणण्यासाठी केलेला संघर्ष बसव भक्तांपुढे मांडला व पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडून सुशोभीकरण कामासाठी वाढीव निधी घेऊन या परिसराचा कायापालट केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असे प्रतिपादन केले.
आणि मी लगेच जितकं काही निधी माझ्या शिल्लक होतं ते सगळं पैसा मी इकडं वळवला आणि काम सुरू झालं. या चौकाला कौतम चौक असं या नावाने ओळखलं जात होतं. मग इथं नाव जर द्यायचं असेल तर कौतम चौक तर आपल्याला पुसता येत नाही. मग सभागृहामध्ये थोडंसं आम्ही डोकं चालवून या चौकाला बसवेश्वर सर्कल असं नाव दे, कौतम चौक आहे तसं अस्तित्वात ठेवलं. म्हणजे पद्मशाली समाजाचं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी हे ठेवलं, चांगलं ज्ञान ठेवलं, तो नाव आम्ही पुसू दिलं नाही आणि या सर्कलला बसवेश्वर सर्कल असं नामाभिधान करून तिथं मंजुरी घेऊन मी असेल, सुरेश पाटील असेल, निंबरी सर त्यावेळेला होते, आम्ही सगळ्यांनी मिळून ती एकमताने त्या ठिकाणी मंजुरी घेतली आणि सर्कलला आपण बसवेश्वर सर्कल नाव दिलं. किंवा सोलापुरात आता आल्यानंतर आपला कन्नड भाषिक असेल, लिंगायत समाज असेल, या लोकांचा जरी म्हणलं की बसवेश्वर सर्कल असं त्या ठिकाणी बोललं जातं.
कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सागर अतनूर यांनी केले. याप्रसंगी त्यांनी तत्कालीन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा बसवेश्वर सर्कल मित्र परिवाराच्या वतीने आभार मानले व डॉक्टर शिवरत्न शेटे सर यांनी वेळात वेळ काढून कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल शेटे सरांचे व बसवेश्वर मध्यवर्ती महामंडळाचे पदाधिकारी, प्रमुख मान्यवरांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बसवेश्वर सर्कलचे सतीश पारेली, विनोद गडगे, अमित चडचणकर, कल्याण चौधरी, रोहित दैटणे, पिनू करपे, महेश हगरगुंडगी, ओंकार होमकर, अर्जुन मोहिते, विशाल बनसोडे, केतन अंजीखाने, नितीन हलसंगी, आकाश जावळे, शरण लिगाडे, अविराज जानकर, शिवराज कलशेट्टी यांनी परिश्रम घेतले.